नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके, छत्रपती संभाजीनगरवरून. मुलांची बुद्धिमत्ता कशी विकसित करायची या सिरीजमध्ये पुढील पाठ मुलांना मिळणारे यश यावर आज आपण चर्चा करूयात. तर जगातील प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझ्या मुलाला यश मिळाले पाहिजे, तो सर्वोत्कृष्ट बनला पाहिजे, प्रत्येक प्रांतात त्याला उच्चतम शिखर गाठता आलं पाहिजे. असं वाटणं स्वाभाविक आहे आणि ते शक्यही आहे. प्रत्येक पाल्यामध्ये यश मिळवण्याची क्षमताही असतेच, फक्त ती क्षमता ओळखून योग्य दिशा देणं आवश्यक आहे आणि ही दिशा देण्यासाठी पालकांची भूमिका ही अतिशय महत्त्वाची ठरते. तुमच्या मुलांना यश मिळणं आवश्यक आहे की यशस्वी होण्यासाठी त्यांच्यामध्ये लागणारी गुणवत्ता विकसित करणं, असं जर विचारलं तर बऱ्याच पाला पालकांचं उत्तर असं येईल की गुणवत्ता विकसित करणं हे अधिक महत्त्वाचं आहे. तर गुणवत्ता विकसित करणं हे महत्त्वाचं आहेच, पण त्याच्याबरोबर कमी अधिक गुणवत्ता असतानासुद्धा यश मिळाल्यानंतरही ते टिकवून ठेवणं हे जरा जास्त महत्त्वाचं आहे. ध्येयपादक पादांकन करण्याची क्षमता स्वतःमध्ये निर्माण करणं हे अधिक गरजेचं आहे. यासाठी मुलांचा सर्वांगीण विकास होणं आवश्यक आहे. तेव्हा प्रश्न येतो की गुणवत्ता काय असावी? तर काहींना असं वाटते की बुद्धी कुशाग्र असायला हवी, तर काहींना असे वाटते की आकलन शक्ती ही उत्तम असायला हवी. अशी बरीच काहीतरी उत्तरे आपल्याला मिळत असतात. तर मुलांमध्ये चांगले गुण आणायचे असतील तर त्याकरिता मुलांचा सर्वांगीण विकास होणं आवश्यक आहे. तर सर्वांगीण विकास म्हणजे काय? शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक, बौद्धिक आणि शैक्षणिक या पूर्ण सर्वांगीण विकास होणं याला आपण सर्वांगीण विकास म्हणतो. फक्तच बौद्धिक विकास आहे याला आपण म्हणणार नाही, तितकाच तो भावनिकही असायला हवा, तितकाच तो सोशलही असायला हवा. जेव्हा मुलांचा सर्वांगीण विकास होतो त्यावेळेस त्याच्यात आपोआपच गुणवत्ता विकसित होत असते. मुलामध्ये गुणवत्ता आणि त्याला मिळणारं यश मग हे कशावर अवलंबून असतं असा जर प्रश्न पड पडला आणि हे पडणं स्वाभाविक आहे, तर याच्यावर दोन प्रवाह आढळतात. एक प्रवाह म्हणतो की अनुवंशिकता, तर दुसरा प्रवाह म्हणतो संस्कार. तर आईवडिलाकडून अनुवंशिक गुण येत येतात तेव्हा मुलांची वाढ, त्यांचं बोलणं, वागणं, बुद्धी हे सर्व अनुवंशिकतेद्वारे येतात. तर दुसरा प्रवाह म्हणतो की मुलांना मिळणारं यश हे त्याच्या संस्कारावर अवलंबून आहे. जसे संस्कार असतात तसं जसं घरचं वातावरण असतं तशी मुलं घडतात. मग यातील कशाला महत्त्व द्यायचं? उदाहरणार्थ आपण मोगली या सिरियलमध्ये बघितलं की तो मुलगा जेव्हा लांडग्याच्या कळपामध्ये वाढतो आणि त्याच्यावर तशा पद्धतीचे संस्कार होतात, आणि जरी मुलगा समजा शास शास्त्रज्ञाचा मुलगा जरी असला आणि तो लांडग्याच्या कळपात वाढत आहे, त्याचं वागणं बोलणं बाकी सगळं व्यवहार त्याचा लांडग्यासारखाच असणार. मग याच अर्थी संस्कारांना जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे. तर काही जणांना मात्र तुकाराम महाराज असे म्हणतात की शुद्ध बीजेपोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजे तुम्ही शेतात कोणते बीज पेरता यावर येणारी पिका त्यावर त्या पिकाची गुणवत्ता अवलंबून असते. बीज जितकं चांगलं असेल तितकी फळंही चांगली येणार. तेव्हा जीन्सद्वारे अनुवंशिकतेद्वारे आईवडिलाकडून मुलाकडे काही गोष्टी नक्की जातात, शारीरिक गुणधर्म नक्की जातात. उदाहरणार्थ आईवडिलांची उंची जा जास्त असेल तर मुलांचीही जास्त असते. आईचे केस कुरळे असतील तर मुलांचेही केस कुरळे होतात. आईला चष्मा असेल तर मुलांनासुद्धा चष्मा येतो. आईवडिलांचा रंगही बऱ्याचदा मुलांमध्ये येतो. काही आजार हेरिडिटरी येत असतात. पण ज्यामुळं यश मिळतं, ज्यामुळं समाजात स्थान प्राप्त होतं, ते मन, मेंदू सर्वांकडे सारखाच असतो. मात्र मनबुद्धी ही संस्कारामुळे विकसित होतात. त्यामुळं संस्कार ही गरजेची आहेत. तेव्हा संस्काराचं बीज पेरलं की त्यातूनही फळे चांगली येणारच. मुलांना शारीरिक यश मिळवायचे, उदाहरणार्थ बास्केटबॉल खेळणारा खेळाडू बनवायचे तर उंची जास्त हवी, म्हणजे इथे अनुवंशिकता आलीच. तर अनेक उदाहरणे आपण बघतो. आईवडील झोपडीत राहणारे असतात, आ वडील काहीतरी काम करतात, आई धुणी भांडी वगैरे मोलकरीणचे काम करते, मेहनतीचे काम करते. रात्री ते आई वडील दारू पिऊन येतात, घरामध्ये गोंधळ असतो, आईचं वडिलाचं भांडण असतं. तरी पण अशा मुल कुटुंबातील मुलंही शाळा कॉलेजेसमध्ये चमकतात, चांगलं पद भूषवितात. तेव्हा अनेक उदाहरणं आपण बघितली तरी या निष्कर्षापर्यंत येतो की संस्कार कसे दिले जातात हे जास्त महत्त्वाचं आहे. संस्कारानेच मुले घडतात. मुलांची बुद्धिमत्ता, बुद्धीचा विकास, त्यांची विचार करण्याची पद्धत, त्यांच्यातील गुणवत्ता या गोष्टी मुलांना मिळणाऱ्या संस्कारावर अवलंबून असतात. असे संस्कार फक्त आईवडील नाही तर शिक्षक, आजूबाजूचं वातावरण अशा अनेक गोष्टी करत असतात. उदाहरणार्थ मराठी पिक्चर तानी यामध्ये आपण जे आत्ताचं उदाहरण बघितलं ते त्यात आहे. अनुवंशिकता यात अजिबात महत्त्वाची नाही. अनुवंशिकतेमुळे आलेले गुणधर्म आपण बदलू शकत नाहीत, पण संस्कार मात्र नक्की बदलू शकतो. योग्य संस्कारांनी मुलांना काय तर संपूर्ण कुटुंबाला, संपूर्ण समाजाला घडवणं शक्य आहे. मुले मग ती कुठल्याही वयोगटातील असतील, कोणत्याही भागातील असतील, वेगवेगळ्या आर्थिक भौतिक परिस्थितीतील असतील, त्यांना त्यांच्या आयुष्यात यश मिळू शकतं. मुलांचा विकास होऊ शकतो. मुलं प्रगल्भ होऊ शकतात. सर्व ठिकाणी मुलं जगभर चमकू शकतात. धन्यवाद.